नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्यातील शिक्षक कर्मचारी यांच्यासाठी विविध स्पर्धेचे आयोजन करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 10/10/25 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्यातील राज्य मंडळ अधीनस्थ असणाऱ्या सरकारी स्थानिक स्वराज्य संस्था, अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, TIET मधील अधिकारी कर्मचारी तसेच शिक्षण विभागाच्या पर्यवेक्षीय यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी यांच्यामध्ये कौशल्य वृद्धिंगत करणे तसेच तसेच त्यामध्ये समन्वय व स्पर्धात्मकपणाची भावना निर्माण करणे, त्याचबरोबर सध्याचे डिजिटल भाषिक व सादरीकरण कौशल्यांना चालना देण्याच्या उद्देशाने तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर विविध स्पर्धेचे आयोजन सदर चालू शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यात येत आहे. तसेच सदर नमूद स्पर्धांचे निकष व नियमावलीबाबत सविस्तर माहिती सदर परिपत्रकामध्ये देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.